जिल्ह्यातून एकमेव यावर्डीचे स्काऊट पथक सिन्नर करिता रवाना. जिल्ह्यातून एकमेव यावर्डीची शाळा सहभागी. सिन्नर, जिल्हा नाशिक येथे राज्यस्तरीय स्काऊट युवा महोत्सव. स्काऊट पथकात यावर्डीचे आठ विद्यार्थी व एक शिक्षकांचा समावेश. स्काऊट गाईडला पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल दिनांक सात ते अकरा ऑक्टोबर पर्यंत सिन्नर, जिल्हा नाशिक येथे राज्यस्तरीय युवा स्काऊट महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या महोत्सवात वाशिम जिल्ह्यातील एकमेव शाळा बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी येथील आठ विद्यार्थी व एक शिक्षक सहभागी होण्यासाठी शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता रवाना झाले. भारत स्काउट गाईडला पंचाहत्तर वर्षे पूर्ण झाल्याबद्दल G M D junior and senior college, Sinnar, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे राज्यस्तरीय स्काउट युवा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. सदर राज्यस्तरीय स्काउट युवा महोत्सवात बाबासाहेब धाबेकर विद्यालयाचे शिक्षक गोपाल काकड व सोहम पांडुरंग कदम, वंश हिम्मत आडोळे, सार्थक प्रशांत पाटील, पवन मथुरदास वडेकर, नमन देवमन बेलखेडे, आयुष शंकरराव मांगे, भावेश गणेश येवले, हरीश नितेश रिठे ह्या आठ विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. सदर पथक शनिवारला सिन्नर जाण्यासाठी निघाले तेव्हा शाळेत छोटेखानी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांनी आठ विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून प्रवासाकरता शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेचे शिक्षक राजेश शेंडेकर, अनिल हजारे, शिक्षकेतर कर्मचारी देविदास काळबांडे, भालचंद्र कवाणे, राजूल बडे, राजेंद्र उमाळे आदींची उपस्थिती होती. वाशिम जिल्ह्यातील एकमेव शाळेतील आठ विद्यार्थ्यांची निवड झाल्याबद्दल माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेंद्र शिंदे, उपशिक्षणाधिकारी आकाश आहाळे, गट शिक्षणाधिकारी श्रीकांत माने, विस्तार अधिकारी सुनील उपाधे, केंद्रप्रमुख नाना मुंदे यांनी अभिनंदन केले. या विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. कारंजा प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four aapki awaz.